नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर माझ्या मागे पाहताय हा 1 वर्षाचा केशर आंबा आहे, 6 इंच बाय 8 इंचच्या बॅग मधला. सांगोला तालुक्यामधील किडे बिसरी या गावामध्ये आपले दत्तात्रय घागरे सरांसाठी हा आंबा निघालेला आहे. त्यांच्यासाठी आपण लोडिंग करत आहोत 1 वर्षाचा. पाहू शकताय कशा पद्धतीने रोप आहे, इथे कलम वगैरे कशा पद्धतीने झालेले आहे तुम्ही पाहू शकताय. घागरे सरांनी क्वालिटी आंबा मिळतोय आणि ओरिजिनल केशर मिळतोय म्हणून आपल्याकडून हा आंबा घेतलेला आहे. पाहू शकताय कशा पद्धतीने रोप आपल्याकडे आहे. 6 इंच बाय 8 इंचच्या बॅग मधलं म्हणजेच 1 किलोच्या बॅग मधलं 1200 रोप आपण या पिकअपला लोड करत आहोत. अशाच प्रकारचे आपल्याकडे 1 ते 5 वर्षाची पूर्ण सगळी फळझाडं अवेलेबल आहेत. तसेच आपल्याकडे जंगली झाडं, लँडस्केपिंग व्हरायटीज, फुल झाडं अशी सगळ्या व्हरायटीजची झाडं आपल्याकडे अवेलेबल आहेत. नर्सरी एकूण 35 एकर मध्ये विस्तारित असून 1983 सालापासून या क्षेत्रामध्ये काम करते. आता गेली 40 वर्षाचा नर्सरीला अनुभव आहे आणि आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील मलकापूर या ठिकाणी आहे. शाहूवाडी आपला तालुका आहे. तर ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी व्हिजिट करा. आणि घागरे सर आपल्याकडे आज खूप विश्वासाने आलेले आहेत, कारण आपल्याकडे केशर आंबा जो आपण सांगतो तोच देतो, त्याच्यामुळे व्हरायटी आपल्याकडे खात्रीशीर मिळते. त्याच्यासाठी आपले किडे बिसरी सांगोला तालुक्यातून घागरे सर आज आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांची गाडी आपण त्यांच्या समोर लोड करत आहोत. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल अशा प्रकारची चांगली रोपे ही कुठे मिळतात महाराष्ट्रामध्ये आणि ओरिजिनल केशर कुठे मिळतो. धन्यवाद.